shivsena पक्षप्रमुख हे पद शिवसेनेत निर्माण करण्यात येत आहे आणि shivsena पक्षप्रमुख हे पक्षाचे अध्यक्ष असतील.
मी आपल्याला सर्वांना विचारतो, जे काही घडले आपल्याला सगळ्यांना मंजूर आहे ना? आपल्यामध्ये कोणी महेश जेठमलानी नाही ना? नाही, विचारलेलं बरं, कारण नंतर मग कुणाला काही सुचायला नको.
पहिला ठराव shivsena प्रमुख पद गोठविण्याचा तो सर्वानुमते एकमताने मंजूर झाला आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. शिवसेनेच्या पक्ष घटना दुरुस्तीचा ठराव क्रमांक दोन shivsena पक्षप्रमुख हे पद निर्माण करण्याबाबतचा आहे आणि तो ठराव मांडण्यासाठी मी shivsena नेते माननीय रामदास भाई कदम यांना विनंती करतो.
तसेच shivsena पक्ष संघटनेतील घटनेतील तरतुदीनुसार shivsena पक्षाची संघटनात्मक संरचना पूर्ण करण्यासाठी shivsena पक्षप्रमुख पद हे निर्माण करणे आवश्यक आहे, गरजेचं आहे.
जरा ऐकून घ्या जरा, एक मिनिट जरा शांतता,
ही कार्य ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की shivsena पक्षप्रमुख हे पद शिवसेनेत निर्माण करण्यात येत आहे आणि shivsena पक्षप्रमुख हे पक्षाचे अध्यक्ष असतील.
जरा महत्वाचा ठराव आहे, जरा शांत राहा, मीडियाला कळू देत.
त्याची निवड shivsena प्रतिनिधी सभा करेल. shivsena पक्षप्रमुखांची मुदत ही पाच वर्षासाठी असेल असा ठराव या ठिकाणी मी आपल्यासमोर मांडतोय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, म्हणजे आता shivsena प्रमुख हे पद नसेल तर शिवसेनेचे अध्यक्ष हे पद आपल्याकडे असेल आणि या प्रस्तावाला, या ठरावाला आपण सगळ्यांनी मंजूर द्याल अशी आपल्याकडनं अपेक्षा बाळगतो, आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
याचा अर्थ घटनेप्रमाणे shivsena पक्षप्रमुख पद हे कायद्याने जसं आपल्याला हवं होतं त्या पद्धतीने आपण या
shivsena पक्षप्रमुख shivsena पक्षप्रमुख जे ठरावामध्ये दिलेला आहे ते अध्यक्ष असतात.
या ठरावाला अनुमोदन देण्यासाठी मी गजानन कीर्तिकर यांना विनंती.
प्रतिनिधी सभेत, कार्यकारिणी सभेमध्ये मंजूर करून घेतलेलं आहे.
आणि या उल्लेखामध्ये दोन हजार तीनला जी पहिली आपली प्रतिनिधी सभा झाली, जिथे माझा किंबहुना माझी कार्यकारी प्रमुख म्हणून निवड झाली महाबळेश्वरमध्ये, त्या बैठकीला त्या क्षणी shivsena प्रमुख हजर नव्हते, नंतर आले आणि त्याने आपल्याला सर्वांना विचारलं की बाबा जे काही घडलंय तुम्हाला सगळ्यांना मंजूर आहे ना? आज मी आपल्याला सर्वांना विचारतोय, जे काही घडलंय आपल्याला सगळ्यांना मंजूर आहे ना? आपल्यामध्ये कोणी महेश जेठमलानी नाही ना? नाही, विचारलेलं बरं, कारण नंतर मग कुणाला काही सुचायला नको.